समर्थांचा मुलांना उपदेश. समर्थांचे वडील बंधू श्रेष्ठ परधामास गेले तेव्हा समर्थ जामला आले. श्रेष्ठांचे क्रियाकर्म आटोपल्यानंतर समर्थ आपल्या दोन्ही पुतण्यांना घेऊन सज्जनगडावर आले. रामचंद्र आणि श्यामजीबाबा तिथे मिळून मिसळून राहत होते. तिथे त्यांना वर्षभर ठेवून त्यांच्यावर सुसंस्कार केले. वर्षानंतर जेव्हा आपला दैनंदिन व्यवहार बघण्यासाठी मुले परत जामला जाण्यासाठी निघाले तेव्हा समर्थांनी त्यांना दहा श्लोकांच्या कवनातून उपदेश केला. पूर्ण कवन जरूर वाचावे. बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहु मानती लोक तेणे तुम्हाला. धरा बुद्धी पोटी विवेके मुले हो, बरा गुण तो अंतरा माझी राहो. दिसा माझी काही तरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. गुणश्रेष्ठ उपास्य त्यांचे करावे, बरे बोलणे सत्य जीवी धरावे. बरा ओखटा सर्व संसार झाला, अकस्मात येईल रे काळ घाला. म्हणोनी भले संगतीने सत्य चाला, जनी दास ते बोधिता हे मुलाला. हा उपदेश मुलांनाच नव्हे तर लहान मोठे सर्वांसाठीच आहे. त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टीकडे नीट लक्ष देऊन त्यांचे चिंतन मनन प्रत्येकाने करायला हवे. अगदी सकाळी उठल्यावर दात घासून तोंड धुवावे. अंतर्बाह्य स्वच्छता महत्त्वाची. प्रत्यक्ष अनुभवाशिवाय बोलणे व्यर्थ असते. नेहमी हितकारक गोड सत्य बोलावे. संतांच्या संगतीत राहावे. व्यक्तीने अंतरी व बाह्य चांगले असावे. आळस करू नये. सतत प्रयत्न करावा. ग्रंथांचे वाचन करावे. खरेपणाने वागावे. सूर्योदयापूर्वी उठावे. हा उपदेश समर्थांनी मुलांना केलाय, पण तो मोठ्यांनीही आत्मसात करावा.
समर्थांनी श्रेष्ठांच्या मुलांना केलेला उपदेश म्हणजे आनंदी आयुष्य जगण्याची गुरुकिल्लीच होय. समर्थ अखेरची निरवानिरव करीत होते. अक्कांचे डोळे सतत पाणावत होते. आत्मज्ञानी अक्कांनासुद्धा यापुढे समर्थ मूर्ती दिसणार नाही हे दुःख अनावर होत होते. समर्थ अक्कांना म्हणाले, अक्का, आवरा स्वतःला. तुम्हालाच आमच्या मागे कारभार सांभाळायचा आहे. स्वामी, आपली अवज्ञा मला करायची नाही, परंतु आपल्या मागे सर्व कारभार आपल्या वंशातच राहिला. अक्कांचा निष्पृहपणा आणि श्रेष्ठांच्या मुलांवरचा विश्वास ह्या उत्तरात दिसून येतो. पुढे चाळीस वर्षे अक्का त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या होत्या. जय जय रघुवीर समर्थ.